नमस्कार साहेब काय नाव सांगा आपलं मनोज काशनाथ कांबळे बर कशा करता आलीत आपण मराठा सर्वश सर्वेसाठी बर बर कुठे येत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंग खेड बरं आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळे मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बरं आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या पण पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय कर करता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर कळत नाही बर आपण पालिकेत काय म्हणून येत तुम्ही हा? इलेक्ट्रिक मदतनीस केस नाही इलेक्ट्रिक मदत इलेक्ट्रिक मदत आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग दिलेली आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर मोबाईल चालू आहे तुम्हाला मोबाईल आहे आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे तुम्हाला मोबाईल हाताळतो येतो का ना नाही हाताळता आहे मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब मी हे अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं बर लहरी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही बरं कोणतो बर मग त्यांनी सांगितलं आता ते नाही काही तुमचं बघा काम बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्व्हे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे साहेब आता मला नाही बर बरं शिक्षण शिक्षण आहे मी पहिली पास